नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या चॅनलमध्ये तुमचं सहर्षाचं स्वागत करत आहे. मंडळी, उद्या दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी मराठवाड्यामध्ये बैलगाडी शर्यतीचा थरार रांगणार आहे. तो म्हणजेच तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा केसरी दोन हजार पंचवीस भव्यदिव्य बैलगाडा शर्यतीचा थरार रांगणार आहे. उद्या चोवीस तारखेला जांभळी हे मैदान पार पडणार आहे. जांभळी इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये जांभळी इथे हे मैदान पार पडणार आहे उद्या चोवीस तारखेला. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील चालू सीझनचं सर्वात मोठं नामांकित आणि टॉपचं मैदान आहे. या मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून टॉपचे नंदी देखील येणार आहे. तर मंडळी, या मैदानाचं आकर्षण म्हणजेच या मैदानामध्ये टॉपचे बक्षीस आहे. प्रथम क्रमांकाला पाच लाख, द्वितीयला चार लाख, तीनला तीन लाख आणि इतरही टॉप नामांकित बक्षिसं जांभळी केसरी मराठवाडा केसरी दोन हजार पंचवीस या मैदानामध्ये आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये एक आदत आणि एक दिवसा असे मैदान पार पडणार आहे. ज्या पद्धतीने बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉपचं मैदान पार पडलं, फॉर्च्युनरचं मैदान, त्याच पद्धतीने हे देखील मैदान पार पडणार आहे. एक आदत आणि एक दुसरा दोन्ही एकत्र मैदान पार पडणार आहे, दुसरा आणि आदत, आणि त्याच दिवशी फायनल होणार आहे. आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे पाच लाख रुपये आहे. तर आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर एक हजार एक येणार आहे का पाच लाखाच्या मैदानामध्ये उद्या चोवीस तारखेला? तर मंडळी, लाखो शरदप्रेमींच्या इच्छा आहे, छत्रपती संभाजीनगरमधील मथुर फॅन आहे त्यांची इच्छा आहे मथुर या मैदानामध्ये यायला पाहिजे, पण कालांतराने मथुर ह्या मैदानामध्ये येणार नाही. होय, शंभर टक्के फिक्स अपडेटही तुम्हाला मी देतोय. मथुर उद्याच्या चोवीस तारखेच्या जांभळी मराठवाडा केसरी दोन हजार पंचवीस पाच लाखाच्या मैदानामध्ये आपला लाडका बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक पाळताना दिसणार नाही. तर मंडळी, नक्कीच बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉपच्या आणि नामांकित नंदी या मैदानामध्ये येणार आहे. आपला लाडका बकाडॉन देखील येणार आहे आणि इतरही टॉपचे नंदी ह्या मैदानामध्ये नक्कीच येणार आहे. तर मथुर नक्की पुढच्या कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे, लवकरच अपडेट घेऊन येऊया. त्यामुळे चॅनल एक नक्कीच सबस्क्राईब करा. नक्कीच छत्रपती संभाजीनगरकर यांची इच्छा होती बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक छत्रपती संभाजीनगर येथे यायला पाहिजे होता, पण काही कारणास्तव मथुर येणार नाही. तर चॅनल एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.